नमस्कार मंडळी, आज आपण कच्च्या पपईची चटणी बघणार आहोत. तर याला गुजरातमध्ये sambharo म्हणतात. तर ही चटणी कशी बनवायची आहे, रेसिपी हेल्दी आहे तितकीच टेस्टी आहे. तर आज आपण कच्च्या पपईची चटणी तयार करणार आहोत. पपईतील पूर्ण बिया काढून टाकलेल्या आहे. आता साल काढायची. तर जो हा हिरवा भाग आहे तो पूर्णपणे काढून टाकायचा. तर अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण पपई किसून घ्यायची आहे. तर बघा, किस तयार झालेला आहे. मस्त सुटा सुटा आणि मोकळा मोकळा किस तयार झालेला आहे. तर एक पळी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर जिरे मोहरी टाकायची. जिरे मस्त तडतडायला लागलेले आहे. कढीपत्ता थोडासा मी बारीक कापून टाकलेला आहे. तर मिरची जास्तच टाकलेली आहे. आता आपण हिंग टाकलेला आहे. आता हळद टाकलेली आहे. सर्व मसाला मस्त परतून झालेला आहे. त्यानंतर किस टाकायचा. गॅस मिडियम ठेवायचा आणि व्यवस्थित किस परतून घ्यायचा. दोन ते तीन मिनिटांमध्ये ही चटणी तयार होते. आता चवीनुसार मीठ टाकायचं, साखर टाकायची आणि लिंबूचा रस टाकायचा आणि एक ते दोन मिनिट किस शिजून घ्यायचा. तर अतिशय चविष्ट, हेल्दी आणि टेस्टी अशी ही चटणी तयार होते.